मध्ये पण आज तुमची जीभ घसरली तुम्ही असं म्हणाले की जो राम का नाही आहे व किस काम का नाही का त्या भोसडे मी हा संसदीय शब्द हा संसदीय नाही म्हणून मी जे काही बोललो ते संसदीय शब्द घेऊनच मी बोललेलो आहे त्यामध्ये असंसदीय असं कोणतंही वाक्य मी वापरलेलं नाही तर पूर्ण वाक्य ऐकल्यानंतर पुढं ज्या आईला असा पण शब्द आहे आणि विशेष म्हणजे तुमच्या या मेळाव्यामध्ये पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये व्यासपीठावर महिला होत्या समोर महिला होत्या सगळे पुरुष आहेत अशा स्थितीमध्ये तुम्ही च्या आईला सुद्धा शब्द नाहीच ना संसदीय शब्द आहे का त्याचा गैरसमज अर्थ काढता तुम्ही म्हणून आम्ही कोणताही कुणाचा अपमान करण्यासाठी बोलत नाही कुणाचा अपमान होणे होऊ दे द्यायचा नसतो आणि आम्ही ते करणार पण नाही ज्या पोहोचणे हा शब्द आक्षेपारी नाही असं नाही तर संसदीय शब्द आहे जर सत्यरावचे राऊतचे सगळे शब्द तुम्हाला संसदीय वाटत असेल त्यातला हा एक संसदीय शब्द आहे कालच्या सभेवरून कालच्या रॅलीवरून तुम्ही फार गंभीर टीका केली की नेता पायाला जखमी झाली आणि मग ते निघून गेले मला जे काही माहिती मिळाली काल त्यांची रॅली होती रॅलीमध्ये काही त्या रथ म्हणा किंवा कशावरती ते चढलेले होते त्यातल्या त्यामध्ये आतमध्ये कोणतरी पडलं आणि त्यांच्या पायाला मार लागल्यामुळं ती रॅली सोडून नंतर ते निघून गेले आणि आजचे त्यांचे दिवसभराचे कार्यक्रम त्यामुळे रद्द केले अशी मला माहिती जी मिळाली त्या माहितीच्या आधारे मी हे बोललेले त्यांच्या हिंदुत्वावर सुद्धा आक्षेप घेतला काल त्यांच्या रॅलीमध्ये आता न दिसणारे माणसं होते त्यांचं हिंदुत्व राहिलं कुठं त्यांचा हिंदुत्वाचा ताबा कधीच त्या राहुल गांधीने घेतलेला आहे ज्या दिवशी शिवाजी पार्कवर राहुल गांधीची सभा झाली आणि ज्या मैदानावर आम्हाला अनेक वर्षापासून गर्वसक व हम हिंदू ही घोषणा ऐकायची जी सवय होती ती सवय आता त्या त्या सभेमुळं त्या ठिकाणी कुठेही ती घोषणा दिसली नाही त्या ठिकाणी क कधी बाकीचे जय भवन जय शिवाजीच्या घोषणा दिसल्या नाही म्हणून आता गर्वसेक व हिंदू आहे किंवा हिंदुत्वाचा नारा जे देत होते आता त्यांची त्या ती मक्तेदारी संपली आणि त्यांचा आता बॉस हायकमांड ज्याला म्हणतात ते राहुल गांधी झाल्यामुळं आता त्यांनी यावर बोलू नये अशी आमचीसुद्धा इच्छा आहे फोन टॅपिंग प्रकरण वगैरे नाही आम्ही अनेक वेळेला या संदर्भामध्ये साहेबांशी अनेक बैठका घेतलेल्या आहेत याचा सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्राला माहिती काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर राहू नका अशी मागणी आम्ही अनेक वेळा बैठकीमध्ये केली साहेबांनी स्वतः जाऊन सांगितलं आमदाराच्या भावना कळवल्या होत्या परंतु त्याच्याकडे गांभीर्यानं न पाहता अखेरला मी जे करेल ते खरं या ज्या ज्या आडमुठ्या भू भूमिकेत ते होते त्यामुळं झालेला उठा उठाव आहे कुणाला अटक होणार होती नव्हती हा विषयच नव्हता सर्व आमदारांची मागणी सर्व आमदारांनी केलेली होती हे काय लपून राहिलेलं नाही शिंदेसाहेबांनी त्यांना वारंवार सांगितलं की आमदार नाराज आहे त्यांची भूमिका समजून घ्या तरी त्यांनी ऐकलं नाही आणि आम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सोडणार नाही या भूमिकेवर ते ठाम राहिल्यामुळं हा उठाव झाला आणि जेव्हा उठाव झाला मग त्यांना कळालं की आता आपली सत्ता जाते मग त्या टायमाला अनेकाला फोन करणे किंवा अनेकाला बोलणं हा त्या नंतरचा प्रकार आहे म्हणून शिंदेसाहेबांची भूमिका घेतली आणि जे काही त्यांनी मत मांडलं ते अत्यंत तंतोतंत खरं आहे पार्थ वाय सुरक्षा दिली रामदास दानवे म्हणतात की ज्या आमदारांना चाळीस आमदारांपर्यंत सुरक्षा पोहोचवलेली आहे त्यांनी सुरक्षा दिली आहे सुरक्षा काढून घ्यायला हवी त्यांना पूर्ण महा महाराष्ट्राने भारत ओळखतो त्यांनी केलेल्या उठावाला आणि ज्यांना आणखी याच्याबद्दल माहिती नाही आणखी नॉलेज ना नाही आमदाराची व्याख्या ज्याला आणखी पूर्णपणे समजली नाही त्यांनी याच्यावर भाष्य करू नये तुमच्या सहकार्याला कुत्रं ओळखत नाही असं म्हणतात की तुम्हाला कोणतं कुत्रा ओळखतो आहे तुम्ही हे सर्व जे मिळतं आहे ते आमच्या उठावामुळे मिळतं आहे त्या चाळीसमुळं तुम्हाला हे सर्व वैभव प्राप्त झालं हे विसरू नका म्हणून आता त्याच्यावर तुम्ही जास्त भाष्य करण्याच्या जा भानगडीत पडू नका जी तुम्हाला सुविधा मिळते त्या सुविधेचा लाभ घ्या जर जर स्वाभिमानी असाल तर ते सगळ्या सुरक्षा तुम्ही सोडून द्या मग आम्ही कुठेतरी मानव की तुम्हाला त्याची गरज नाही त्यांचं म्हणणं असं आहे की तीस चाळीस जी लोक आहेत त्यांना कुत्रही विचारत नसेल तरी सिक्युरिटी आहे जसं तुम्हाला खरंच विचारत आहे का सिक्युरिटीची गरज काय <laughs> आम्हाला कोण विचारतं नाही विचारतो ह्या महाराष्ट्र जाणतोय पण एवढं निश्चित आहे तुमच्याकडे आता तुम्हाला विचारायलाच कोणी राहिलेलं नाही हे सत्यता आहे हे काही माणूस तुमच्याकडे आता उरला नाही ज्याला विचारावं असं वाटेल म्हणून सर्वजण आता डब्यात गेलेले आहात तिथंच आता फक्त भजन करा बाकी ज्याची चिंता करू नका बघा इलेक्शनच्या काळामध्ये असे आरोप करणं प्रत्यारोप करणं चालत राहील उद्या जर त्यांच्याबद्दलचा जर आम्ही काही आक्षेपार्थ बोललो तर ते त्यांना महागात पडेल म्हणून जीबीवर कंट्रोल ठेवा आपण केलेले अंधारातले कृष्ण कृत्य लोकांसमोर येऊ देऊ नका आले तर त्यांचा तुम्हाला पश्चाताप होईल एवढं मात्र निश्चित उमेदवारीनंतर काही स्थानिक नाराज होती नाराजी दूर झाली का आमच्या वर काही नसते हो आमच्याकडे आदेश पद्धती आहे एकदा उमेदवार जिंकला झाला तो आपापल्या कामाला लागतो आणि सर्वजण आपापल्या माहितीचा प्रचार करणार त्याबद्दल कोणती शंका घेऊ नका पोस्ट पण टाकली होती त्यांनी नाराजी व्यक्त केली होती इच्छा व्यक्त केली होती तरी त्यांच्या मनात असतं ना काहीतरी हो नाराज होणार नाही तर तो माणूसच कसला तुमच्यामध्ये नाराजगी हा शब्द नसेलच जर त्याला बोलताच येत नसेल तर त्याला सुद्धा काही काउंट केलं जात नाही प्रत्येकाने आपलं मत व्यक्त केलं पाहिजे हा त्याचा अधिकार असतो आणि त्याला कुणाशी काही विरोध असायचं काही कारण नाही शेजारी आता बरोबर दिसल्या तुम्हाला काय वाईट वाटतंय का हे <laughs> <laughs> सगळं करताय तुम्ही नाराजांची नाराजी दूर करता करता अनेकांना कुठल्या कुठल्या प्रश्नाला सामोरं जावं लागतं काय काय आश्वासनं घेताय तुम्ही नाराजी दूर करण्यासाठी सगळं जण मिळून काम करूया सबका भला होगा कोई किसी की चिंता मत करो